देवळालीत एकाच वेळी तीन बिबट्यांचे दर्शन, स्टेशनवाडी नाल्याजवळील संचाराने नागरिक भयभीत. दारणा नदीकाठी वसलेल्या व लष्कराच्या फायरिंगच्या परिसरात असलेल्या देवळाली कॅम्प शहराच्या विविध भागांत बिबट्यांचे वास्तव्य कायम असून स्टेशनवाडीलगतच्या नाल्याजवळ तीन बिबट्यांचे दर्शन झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. देवळाली कॅम्प परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडे असल्याने बिबट्यांना हक्काचे लपण्यासाठी ठिकाण बनले आहे. त्यातच दारणा नदीकाठच्या वंजारवाडी, लोहशिंगवे, लहवीत, भगूर, दोनवाडे, राहुरी, नाणेगाव, संसरी, शेवगे, दारणा या पट्ट्यासह देवळालीच्या विजयनगर, धोंडी रोड, लॅम रोड या भागांतही बिबट्याचे वास्तव्य कायम आढळून आले आहे. साधारणतः जानेवारी ते एप्रिल या दरम्यान दरवर्षी बिबट्यांचे येथे वास्तव्य असते. दारणा पट्ट्यातील ऊसाची तोडणी झाल्यानंतर बिबटे नागरी वस्तीकडे कूच करतात. सध्या नाणेगाव व विजयनगर भागातील ऊसतोड सुरू असल्याने बिबट्याने आपला मोर्चा लगतचा बंदोबस्त करण्याची मागणी. गेल्या काही वर्षांमध्ये दारणा काठावर बिबट्याचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात वाढले असून नागरिकांना जीव मुठीत धरून जगावे लागते. अनेक वेळा बालकांवर देखील बिबट्याने हल्ले केले असून हे प्रकरण अधिकच गंभीर झाले आहे. वन विभागाने तात्काळ दारणा काठावरील बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. देवळालीचा परिसर, भगूर, नाणेगाव आदींसह परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असल्याने सायंकाळनंतर परिसरातील नागरिकांना घराबाहेर पडणे देखील मुश्किल झाले आहे. स्टेशनवाडी परिसरात हलवल्याचे दिसून येत आहे. येथील नाल्यावर तीन बिबटे एकत्रित फिरत असल्याचे नागरिकांना निदर्शनास आले. काहींनी त्यांची छबी मोबाईलमध्ये टिपली आहे. या भागातील पाळीव प्राणी, कुत्रे, डुक्कर, कोंबड्या अशी जनावरे खाद्य मिळत असल्याने बिबट्यांचा मुक्काम सध्या या भागात आहे. सायंकाळी अंधार होताच नागरिकही आता घराबाहेर पडण्यास धजावत नाहीत. वन विभागाने या बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी पिंजरे ठेवण्याची मागणी या परिसरातील अनिल जगताप, प्रवीण पवार, अक्षय पवार, सुयोग तपासे आदी नागरिकांनी केली आहे. हा भाग झोपडपट्टीचा असल्या कारणाने या परिसराकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही येथील नागरिकांकडून केला जातोय. याबाबत वन विभागाने दक्षता घेण्याची गरज असल्याचे नवविभाग अध्यक्ष नंदू फडोळ व रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे देवळाली कॅम्प शहराध्यक्ष आदर्श सावंत यांनी सांगितले. प्रतिनिधी केव्हीटी न्यूज चोवीस तास.